इंजेक्शन गोळ्या वगैरे दिलेल्या आहे. मग आता बघू काय वाटतं. बरं नाही वाटलं तर परत एकदा जाऊन येणार आहे. तसं तर आता बरं वाटतंय, पण मग थोडं दुखायला लागलं.
गुड मॉर्निंग. तर आज केले आहे शंभर किलोचे बटाटा वेफर.
आत्ता आहे ना वेपर्स वगैरे करून झाले, वाळत पण टाकून झाले, स्वयंपाक वगैरे पण सगळं आवरलंय. आणि आता मी चालले अंशूचे ओपन हाऊसला. म्हणजे अंशूचे एक्झाम झाले ना, तर त्याचा आज रिझल्ट आहे अंशू शिवचे, आणि अंशूचं ॲडमिशन पण करायचं आहे. तर आता आम्ही तिकडेच चाललो आहे. तर चला.
आत्ता का?
हो आत्ता तुझे एक्झाम.
आत्ता बसायचे का क्लासमध्ये?
हो हो आत्ताच बसायचंय.
नाही.
मग कधी बसायचं?
तर ना आज ओपन हाऊस होतं स्कूलमध्ये, तर अंशूने ना खूप छान पेपर लिहिलेले होते. कलर वगैरे सर्व प पेपर एकदम छान लिहिलेले होते. आणि ना पेपरचे हे फोटो घ्यायला, व्हिडिओ घ्यायला अलाउड नव्हते, पण मी थोडेसे नॉर्मल घेतले होते, तेच तुम्हाला दाखवते. मी इकडे बघू शकते एवढी गर्दी आहे. तर ती फॉर्म भरण्यासाठी होते. तर न्यू ॲडमिशन सुरू झाले ना, तर त्याचे फॉर्म भरण्यासाठी एवढी गर्दी होती.
तर आम्ही आलो होतो ॲडमिशन फॉर्म घ्यायला. ॲडमिशन फॉर्म घेतले आणि खूप गर्दी आहे आज. अंशू पण आलेली आहे. ओपन हाऊस पण होतं ना, तर तिचे पेपर पण चेक करायचे होते. खूप गर्दी आहे आज, त्यामुळे मग उशीर लागला. चला मार्केटमध्ये पण जायचंय, थोडं भाजीला घ्यायचंय.
तर घरी आलो, घरातले सर्व कामे वगैरे सर्व आवरली होती. दुपारी आराम केला, पण डोकं काही राहतच नव्हतं. तर मिस्टरांसोबत हॉस्पिटलला गेली आणि डॉक्टर बोलले काही नाही, थोडी नॉर्मल सूज आली तर होऊन जाईल क्लिअर गोळ्यांनी.
तर आहे ना आत्ताच हॉस्पिटलमधून आले. त्या दिवशी टेबल पडला होता ना डोक्यामध्ये, तर थोडंसं डोकं दुखत होतं आणि त्रास पण व्हायला लागला होता. तर मग डॉक्टरकडे आत्ताच जाऊन आले. मग त्यांनी इंजेक्शन गोळ्या वगैरे दिलेल्या आहे. मग आता बघू काय वाटतं. बरं नाही वाटलं तर परत एकदा जाऊन येणार आहे. तसं तर आता बरं वाटतंय, पण मग थोडं दुखायला लागलं होतं काल, कारण की ना जड उचलले गेलं होतं ना डोक्यावर, त्यामुळे थोडंसं दुखायला लागलं होतं. तर आता मी स्वयंपाकाला लागते. सहा वाजले, नाही सात वाजले, आज उशीर झाला आहे, सात वाजले. तर मी आता स्वयंपाकाला लागते. तर चला.
आज आहे ना मला पण बरं नसल्यामुळे ना साधा स्वयंपाक केलेला होता. मसाले भात आणि लाल तिखटची वड्याची भाजी म्हणजे सांडगे आणि पोळ्या एवढंच केलं होतं. तर मसाले भातासाठी मी ना तयारी केली होती, तर ती तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर कसा झाला नक्की सांगा. तर तुमचं सगळ्यांचं आमच्यावर खूप प्रेम आहे, ते तर कमेंटमधून दिसतंच आहे. तर असंच प्रेम कायम राहू द्या. पण जे कोणी ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा.
तुम्ही काय अंशूला सोडवायला आलत काय?
हा ना, आता अण्णाला जेवण करायचं त्यांचं साडेआठचा टायमिंग राहतो.
गरम गरम मसाले भात खाता का?
हा, ते शेवाया खाल्ल्या होत्या इतक्यातच, मग पोरींना दिल्या नाही का.
अंशू, ए पिलू, तुला काय दिला तुम्ही? चल मला दाखव, चल. ही आता या आत्तूकडे गेली होती.
काय लवकर जेवला काहीतरी असेल ना.
बघ चला, एवढं एवढं सगळं दिलंय का आत्तूनी? ए तिच्या गोष्टींना हात नका लावू रे, कोणीच हात नाही लावायचा.
टिकली, मेहंदी, नखपाली, फूल, रबर, चॉकलेट,
हा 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 आणि चॉकलेट मला दिलंय वाटतं.
टिकली.
अगं चॉकलेट मला दिलंय.
नाही
अगं
हो, राहुल दादाला विचार.
त्याला जेवायला जायचंय.
राहुल, चॉकलेट मला दिलंय ना मम्मीनी?
काय?
चॉकलेट मला दिलंय ना मम्मीनी?
हा,
नाही,
हा, आता ते माझं आहे.
एक खाल्लं अंशने, अंशच्या वाट्याचं. हम्म.
आहे.
माझे पण दे, माझे पण दे.
वड्याची भाजी पण एकदम भारी झालेली आहे, एकदम मस्त लागू राहिली.
सर्वांना जेवायला बोलवा.
सर्वजण या जेवायला.
माझी पण गोळी घ्यायची राहिली. हॉस्पिटलमधून आले ना, डॉक्टरने खूप साऱ्या गोळ्या दिल्या.
अगं ठेव तिथं
हा, तुला कोणती घ्यायची?
तापाची.
तापाची?
हा.
ही ही आहे जेवण आधीची. जेवायला बसले पण जेवण आधीची गोळीच घ्यायला विसरले. गोळी घेते आणि मग जेवण करते. शिव, तू का बरं राग भरलाय? हा, रडतोय माझं शिव. बापरे शिव, काय झालं? चल इकडे, चल पटकन. आला का? चल पटकन. आरुष नका, चल चल ना, चल माझं बबडा आहे तू, चल चल. काय झालं? काय झालं? हा, कॅडबरी ना, कॅडबरी ना घ्यायची ना मग आपल्याला कॅडबरी. जेवायला वाढू का तुला?
मसाला भात वाढायचे भाजी.
बरं. आज ना मला बरं नव्हतं ना, मी दवाखान्यात गेले असं ताईंना कळलं, मग ते मला भेटायला आलंय.
अगं बाई, अंशू जेवता जेवता म्हणत होती मम्मीच्या डोक्याला लागलंय, मम्मी दवाखान्यात गेली म्हणून मी आले पाहिला. म्हटलं अर्चनाचं डोकं बरं झालं का नाही?
झालं झालं, गेले होते हॉस्पिटलला.
हा, काय सांगितलं डॉक्टरने?
काही नाही, थोडी सूज आली आहे, गोळ्या वगैरे दिल्याय.
बाई, डोक्याचा ताण ग वाढला. अंशू, तू म्हणत होती ना मम्मीला डोक्याला टेबल लागला आणि मम्मीला दवाखान्यात नेलं, ही जेवता जेवता सांगत होती.
नाही ग,
म्हटलं आता जेवण झाल्यावर जाऊनच चक्कर मारून बघू काय भानगडी.
तर ताई पण आल्या होत्या आता. अंशूने त्यांना सांगितलं ना की मम्मी दवाखान्यात गेली आहे, तर मग त्या येऊन गेल्या. त्यांना वाटलं लागले की काय जास्त स म्हणजे डोकं सुजलं आहे की काय, पण काही नाही, नॉर्मल आहे. आणि आज आहे ना ऑर्डर लिहित होते, तर आता ऑर्डर पण लिहून झालं आहे आणि आत्ता वाजले अकरा. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Good night. आणि आज ना बरं नसल्यामुळे ना आजचा व्हिडिओ छोटाच आहे, तर बाय बाय.